शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आली आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.
तुम्ही खरेदी विक्री संघाचा विषय घेतला, हा त्या ठिकाणी जे कोणी पाहत होते ते आज तगायत तेच पाहतायत आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत गेल्या, शासनाच्या काही निर्णय बदलले, त्यामुळे अडचणी तर ते आहेत. आणि त्यामध्ये माझ्या समजुतीने श्रीमंत शिवरूपराजे सुद्धा खरेदी संघात खरेदी विक्री संघात होते. त्यांना हा प्रश्न विचारला तर माझ्यापेक्षा त्यांना अधिक माहिती आहे. दूध संघाच्या बाबतीत त्या ठिकाणी डी के पवार होते, ते चेअरमन होते. दूध संघ कोणाला दूध द्यायचा? महानंदाला दूध द्यायचा. आता ते महानंदाच बंद पडलं तर दूध संघ दूध कोणाला देणार? आणि सहकारी तत्वावर चाललेले किती दूध संघ चालू आहेत, तर त्यापैकी फलटण दूध संघ चालू आहे आणि तो चालू ठेवलाय आणि भविष्यात सुद्धा तो चालू राहून त्याची निश्चितपणे थोडा सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आमचे प्रयत्न राहतील. त्यांना संपूर्णपणे सहकार्य करण्याची भूमिका राहील.